तुम्हाला मी नुसतं फिरतानाच दिसते. तर आज जायचं होतं मार्केटला शॉपिंग करायला थोडीफार दिवाळीची पण, आणि त्याच्या आधी इथे शिवाजीनगरला आलो आणि तिथे त्यांचं इन्शुरन्सचं काम होतं, पण तेही शॉप बंद होतं. पण आता जिथे थोडे पैसे वाचवायचे तिथे थोडासा वेळही द्यावा लागेल. तिथे पाऊण तास घालवला. तिथून पुढे आम्ही फटाके बघायला गेलो. तर फटाके इथे मिक्सअप होते. आम्ही फक्त अनिल ब्रँडचेच फटाके यूज करतो, कारण ते ट्रस्टेड असतात आणि एक ना एक फटाका वाजतो त्यांचा, एकही फेल जात नाही. तर इथे काय एवढं असं किंमत फक्त यांनी बघितली. आणि इथे नवीनच एक फटाका दिसला मेगा पिकॉक म्हणून, तर त्याच्यामध्ये काय 4-5 वगैरे लावलेले असतात फक्त, आणि एवढं एवढंसं 500 रुपयाला, तेही आम्ही ठेवून दिलं, ते काही नको म्हणलं. नंतर तिथून पुढे गेलो, झाडूवाल्यांना सुद्धा भाव लागला, इतकी 70 रुपयाला एक झाडू होता. तिथून पुढे मग आम्ही बालाजी नमकीनमध्ये थोडंसं खाल्लं आणि खाणं चहाशिवाय कंप्लीट होत नाही म्हणून चहाही घेतला. मग फायनली आलो मार्केट यार्डमध्ये खरेदीसाठी आणि तिथे बघा 35-32 पासून गहू आहेत आणि इतके छान की इथे त्यांना जवळजवळ 20 वेळा चकरा मारायला लागतात हे गव्हाची पोती फोडून. आणि आम्हाला गव्हामध्ये मात्र फसवणूक केली, एकदम चपटे चपटे गहू मिळाले. साध्या दुकानदारसुद्धा किती फसवतात बघा. इथे एवढी गर्दी आहे आणि त्यासाठी 3 तास लागणार होते म्हणून यांनी मला पद्मावतीला सोडलं आणि नंतर मग फटाके आणायला गेले. तिथून मग घरी संध्याकाळी फटाके आले. आता एवढे फटाके का आणले म्हणून विचारणा झाली तर चिवचे पप्पा म्हणाले आमच्या काळामध्ये आम्हाला एवढे फटाके मिळाले नाही, पण माझ्या मुलांना हे सगळं मिळालं पाहिजे जे मला मिळालं नाही. चला तर मग अशा इमोशनल सिरीजबरोबर हा व्लॉग इथेच थांबवते. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.